मंडळी, तर आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर आजचा दिवस हा काही सणापेक्षा कमी आहे का? मग आजचा दिवस तर आपण साजरा केलाच पाहिजे ना. म्हणूनच आज मी पोळ्यांचा बेत केला आणि सासूबाईंना छोटंसं सरप्राईज दिलं. तर महाराजांना अभिवादन करून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पोळ्यांचा बेत होता त्यामुळे मी आदल्या दिवशीच तयारी केली. डाळ अर्धा तास भिजवत टाकून बटाटे कुकरला लावले आणि त्यासोबतच डाळ पण लावून घेतली. डाळ शिजल्यानंतर त्यातले पाणी काढून घेतले, कारण त्याची आमटी खूप छान होते. त्यानंतर गूळ बारीक करून घेतला आणि तो त्या डाळीमध्ये टाकला आणि मग ती शिजवलं. मंद आचेवर हे मिश्रण असं हलवून घ्यायचं आणि त्यातला गूळ पूर्ण बारीक होऊन अशी डाळ सुकेपर्यंत, त्यानंतर पुरणाची चाळण घेऊन किंवा पुरण मशीनमध्येही तुम्ही असे बारीक करू शकता. हे बघा, पुरण तयार झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी पहिला दूध तापवायला ठेवलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि मिरची काढून घेतली आणि बटाट्याच्या भाजीची तयारी करायला घेतली. तर सर्वप्रथम कांदा मी परतून घेतला आणि मग त्यानंतर तो सोनेरी झाला, त्यामध्ये ते मिरचीचे मिश्रण ओतून घ्यायचे. बाय the way, तुम्हाला पोळीसोबत कोणती भाजी लागते हे मला नक्की कमेंट करून सांगा. अशी मिरचीचे वाटण करून घेतलेली बटाट्याची भाजी खूप छान लागते. मग मी कटाच्या आमटीची तयारी करायला घेतली. सर्वप्रथम लसूण आणि त्यामध्ये खोबरं टाकून घेतलं आणि मग त्यात कोथिंबीर आणि लसूण, आलं हे तर पाहिजेच. मग मी तळण तळलं आणि मग आमटी करायला घेतली. आमटीत ते मिश्रण तिखट टाकून घेतलं आणि ते डाळीचं पाणी जे राहिलेलं ते त्यात ओतलं आणि मीठ टाकलं आणि मग मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाल्लं. कणिक मळून घेतलं. त्यानंतर दीदीने मला पुरण भरून दिलं आणि मी पोळ्या लाटायला चालू केलं. बाय the way, पोळ्यांचं कणिक हे खूपच पातळ आणि सॉफ्ट मळायचं असतं. तर पोळ्या लाटतानाही एकदम सावकाश आणि एकाच बाजूने अशा पोळ्या लाटायच्या असतात, म्हणजे त्या फुटत नाहीत. मी खूपच नाजूक आणि अलवार हाताने पोळ्या लाटत होते. कधीही पोळ्या लाटताना पोळपाटाला असं कापड सुती बांधलं की पोळ्या त्यावर चिटकत नाहीत आणि फिरतात सुद्धा छान. तर अशा तऱ्हेने माझी पोळी छान गोलसर अशी तयार झालेली आहे आणि मी ती तव्यावर टाकत आहे आता.
बघा किती छानपणे ती फुलत आहे. तर यासाठी सर्वात प्रथम कणिक एकतर खूप छान फ्लफी अशी मळली पाहिजे आणि पुरण पण आपलं चांगलं झालं पाहिजे, कन्सिस्टन्सी त्याची, नाहीतर पुरण बाहेर येऊ शकतं, फुटू शकतं. बघू शकता तुम्ही पोळ्या किती टम्म फुगतायत ते. तुम्हीही याच पद्धती फॉलो करा आणि छान पोळ्या बनवा. तर ही आपली कटाची झणझणीत आमटी आणि बटाट्याची भाजी मस्तपैकी मी देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवला आणि मग त्यानंतर सासूबाईंच्या पुढे ताट ठेवलं. सगळं काहीच न विचारता केल्यामुळे त्यांच्याकडूनही खूपच कौतुक मिळालेलं आहे. Thank you.